नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक आर्थिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच आर्थिक सकारात्मक बदल घडू शकतात. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा आणि चर्चेला पात्र विषय घेऊन आलो आहोत. स्टॉक मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी सल्लागाराशिवाय मार्ग कसा शोधला पाहिजे, आपल्या पैशाचे व्यवस्थापन करणे आणि Share मार्केटमध्ये गुंतवणूक करणे हे दोन्ही महत्त्वाचे आणि विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे. सल्लागारांची आवश्यकता आपल्याला आहे का? आपल्याला फुकट सल्ल्यांमध्ये न अडकता आपल्या पाठीवर असलेला धोका ओळखायचा आहे का? आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये Share मार्केटमध्ये नुकसान कसे टाळावे आणि श्रीमंत कसे व्हावे या ग्रंथाच्या मदतीने आपण सल्लागाराशिवाय StockMarket शिकण्याच्या प्रभावी पद्धती आणि मार्गदर्शनाबद्दल चर्चा करणार आहोत. चला तर मग या जगातल्या काही अंधानुकरणाच्या आणि गैरप्रकाराच्या पार्श्वभूमीवर आपला मार्ग शोधूया. आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओतील मुद्दे कोणते असतील तर तुम्ही कधी विचार केला आहे का की स्टॉक मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी सल्लागारांची गरज खरंच आहे का? इंटरनेटवरील स्वयंघोषित सल्लागारांवर विश्वास ठेवून किंवा त्यांची चमकदमक पाहून तुम्ही कधी तुमचे पैसे गमावले आहेत का किंवा गुंतवले आहेत का? StockMarket शिकण्याच्या कोणत्या पद्धतींनी तुम्हाला अधिक फायदा झाला आहे आणि कोणत्या पद्धतींनी धोका वाढलेला आहे? तुमचे पैसे कुठे अडकलेले आहेत का? तुम्ही फुकट सल्ले घेऊन Share मार्केटमध्ये गुंतवणूक केली का? त्याचे परिणाम काय होते? गुंतवणूक सल्लागारांची निवड करताना तुम्ही कोणत्या गोष्टींवर लक्ष देता की त्यांची जी चमकदमक असते, जो देखावा असतो त्याच्यावर तुम्ही भाळता? Share मार्केटमध्ये खरे शिक्षण कसे मिळवायचे? सल्लागारांशिवाय तुमचे ज्ञान कसे वाढवायचे? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळतील आणि योग्य मार्गदर्शन मिळेल. मित्रांनो, Share मार्केटमध्ये तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवे असेल तर आम्ही मोफत बेसिक कोर्ससुद्धा तयार केला आहे, जो काही दिवसात तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन देईल आणि काही पेड कोर्सेस आहेत जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची सविस्तर माहिती आणि संपर्क मिळून जाईल, जो तुम्हाला करायचा आहे. आणि मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचे विषय मी मांडत असतो. आता सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. StockMarket सल्लागाराची खरोखर आवश्यकता आहे का? स्टॉक मार्केटमध्ये भरभक्कम गुंतवणूक केलेल्या एका व्यक्तीने मला एकदा सांगितलं, अत्यंत विश्वासू अशा सल्लागारांच्या मी शोधात आहे, त्यासाठी लागतील तितके पैसे मोजण्याची माझी तयारी आहे. अचूक विश्वासू गुंतवणूक सल्लागारांची किती वानवा आहे यासाठी हे उदाहरण पुरेसं आहे. इंटरनेटच्या सहज उपलब्धतेमुळे हा प्रश्न आणखी गंभीर झालेला आहे. ट्विटर, फेसबुक इत्यादीवरून शेकडो स्वयंघोषित सल्लागार पेव फुटल्यासारखे आपल्यासमोर येतात. कोणी पण उठतो सुटतो आणि आपलं ऑफिस थाटतो आणि काही दिवसात, काही महिन्यात किंवा 1-2 वर्षात आपला देखावा सुरू करतो. त्यांचा मोह तुम्हाला झाला नाही तर नवलच. कोणीही उठलं सुटलं आपली वेबसाईट सुरू करतं, स्टॉकविषयी सल्ले देणारे अशी जाहिरात करतं की बस मागच्या आर्थिक अहवालाच्या आकड्यांमध्ये फेरफार करता येतात. ग्राहकांच्या नावाने खोट्या प्रतिक्रिया, खोटे मेसेज, खोटे कॉल्स करता येतात. काही नावांचे संदर्भसुद्धा देता येतात. इतर अनेक गैरप्रकार करता येतात जे तुम्हाला समजणारसुद्धा नाही. खोटं चित्र उभं करणं फार सोपं आहे, त्यातून खरं काय ते समजून घेणंच अतिशय अवघड आहे. यापैकी खरे कोण? एखादी वेबसाईट तुमची दिशाभूल करते किंवा एखादी व्यक्ती दिशाभूल करते असं तुमच्या लक्षात आलं का की तुम्ही त्याच्या गोड गोड बोलण्यावर फसून जाता. तुम्ही तशी तक्रार करायचा अवकाश किती नाहीशीसुद्धा होते. ती व्यक्ती दुसऱ्या नावाने नवीन वेबसाईट, नवीन काहीतरी सुरू करते. नव्याने गोरखधंदे सुरू राहतात. किरकोळ गुंतवणूकदार यात खरे होरपळले जातात. अतिशय मेहनतीने मिळवलेले पैसे गमावले की ते कमालीचे निराश होतात. भरपूर लोकांचे पैसे कोणतेही Shares घेऊन त्याच्यामध्ये अडकतात आणि मग त्याचा जो ॲनालिसिस करायचा असतो त्याचं योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळत नाही. त्यासाठीच इंटरनेटवर माहितीचा इतका भडीमार असतो की त्यातली कोणती माहिती आपल्या उपयोगाची आहे हे कळेनासं होतं. कोणाचा सल्ला घ्यावा, कोणाचा सोडून द्यावा हे ठरवता येत नाही, कारण सर्वच गोड गोड बोलतात, रोखठोक बोलणारे कमी असतात. खरोखर अशा सल्लागारांची गरज असते का? चला आपण याविषयी थोडीशी चर्चा करूया. तर मित्रांनो, तुम्हाला खरोखर गुंतवणूक सल्लागाराची गरज आहे का आणि तो तुम्हाला मिळालेला आहे का? शाळेमध्ये आपण 8वी ते 10वी विषय शिकतो. मी इंजिनिअरिंग करत असताना आम्हाला दर सेमिस्टरला 6 विषय होते. एकूण 8 सेमिस्टर मिळून मी एकूण 48 विषयांचा अभ्यास केला. आज जेव्हा मी मागे वळून बघतो तेव्हा यातल्या अनेक विषयांचा अभ्यास मी का केला असा प्रश्न नेहमी माझ्या मनात येतो. आपल्या शिक्षण पद्धतीत जे शिकवलं जातं त्याचा प्रत्यक्ष आयुष्यात काहीही उपयोग होत नाही. माझं हे मत कदाचित सगळ्यांना आवडणार नाही. हा, तुम्हाला एक बरीचशी नोकरी मिळू शकते, बस तितकंच. शाळा ते कॉलेज कितीतरी विषय आपण शिकतो, मात्र व्यक्तिगत अर्थव्यवहार हा विषय आपल्या अभ्यासक्रमात नसतोच. आपण पैसे मिळवतो, खर्च करतो आणि बचतसुद्धा करतो, पण आपल्या पैशाचं व्यवस्थापन हा सक्तीचा विषय हवा.
तो तर अभ्यासक्रमात नाहीच. याच कारणामुळे चिक्कार पैसे मिळूनही अनेकजण त्याचा सुयोग्य विनियोग करण्यात कमी पडतात. अनेक नोकरदारांना मोठी मोठी कर्जे असतात, त्यांचा भार त्यांना पुढे पेलवत नाही. यासाठी मित्रांनो, तुम्हाला Share मार्केटचं जर प्रॉपर नॉलेज हवं असेल तर त्यासाठी तुम्ही आमच्याशी जुळून राहा. मेसेज करा की तुम्हाला फ्रीमध्ये बेसिक कोर्स करायचा आहे की अधिक नॉलेज घ्यायचं आहे. जे काही असेल ते तुम्ही मनमोकळेपणाने डिस्क्रिप्शनमध्ये संपर्काच्या लिंक वगैरे दिलेल्या आहेत, त्या तुम्ही जरूर पहा आणि संपर्क करा. जिथे व्यक्तिगत अर्थकारण शिकवलं जात नाही तिथे Share मार्केटची प्राथमिक माहिती तुम्हाला कुठून मिळणार? आपल्या शिक्षण पद्धतीत पैसा आणि गुंतवणूक याबद्दल शिकवलं जात नाही. अनेक पालक आपल्या मुलांबरोबर या विषयावर मोकळेपणाने बोलू शकत नाहीत. या पार्श्वभूमीवर आपण जेव्हा Share मार्केटमध्ये पैसे गुंतवायला निघतो तेव्हा आपली पाटी अक्षरशः कोरी असते. जोराच्या वादळात एखाद्या जहाजावर नवशिक्या कप्तानाला सोडून दिलं तर काय होईल, किंवा घाट रस्त्यावर अनअनुभवी ड्रायव्हरच्या हातात गाडी चालवायला दिली तर काय होईल? यावेळी तुम्हाला एका विश्वासू माहितगार सल्लागाराची आवश्यकता असते. त्यासाठीच आम्ही एक सिस्टीम तयार केलेली आहे. तुम्ही थोडा वेळ घालून अभ्यास केला तर तुम्ही माहिती मिळून त्यातले खाच खळगे समजावून घेऊ शकता. तुमच्याजवळ किती वेळ आहे त्यानुसार तुम्हाला 3 प्रकारे तुम्ही माहिती मिळू शकता. ते 3 प्रकार कोणते मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. पुढील सर्व मुद्दे ऐका आणि व्हिडिओ पूर्णपणे पाहून घ्या. तर पहिला प्रकार आहे, दररोज 3 तास या हिशोबाने तुम्ही आठवडाभर 21 ते 22 तास घालवलेत तर साधारण 3 ते 5 वर्षात तुमची चांगली तयारी होऊ शकेल. मग सल्लागाराची गरज लागणार नाही. तुम्ही स्वतः Share मार्केटमधल्या गुंतवणुकीबद्दलचे निर्णय घेऊ शकाल. शिक्षण ही निरंतर सुरू असणारी प्रक्रिया आहे. शिकणं थांबलं की तुमची गुंतवणूक धोक्यात येऊ शकते. सुरुवातीला अगदी थोडे थोडे पैसे गुंतवा, बरे वाईट अनुभव घ्या. मागच्या वेळी झालेल्या चुका पुढच्या वेळी टाळा. या प्रक्रियेत तुमचं थोडं आर्थिक नुकसान झालं तर ते सोसण्याची तयारीसुद्धा ठेवा. ती फी समजा. तुमचे अनुभव लिहून काढा, त्यातून मिळालेले धडे विसरू नका. बघा, 5 वर्षात तुम्ही चांगले तयार व्हाल. हा रस्ता थोडा लांब आहे, परंतु तुम्ही लंबी रेस खेळू शकता. दुसरा प्रकार आहे तर तो तुमच्याजवळ जेमतेम 1 ते 1.5 तास वेळ जर असेल तर तुम्ही एखादा सल्लागार शोधा, मात्र त्याचं अंधानुकरण करू नका आणि तो योग्य व्यक्ती आहे की नाही हे पडताळून पहा. एकदम म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवू नका.
मित्रांनो, तुम्हाला स्वतःला म्युच्युअल फंड किंवा कोणत्या कंपनीचा ॲनालिसिस येतो का, हा प्रश्न स्वतःला विचारा. तुम्ही जिथे Shares बाय करता, जिथे अकाउंट ओपन करता, जिथे म्युच्युअल फंड काढता, तिथे तो ॲनालिसिस तुम्हाला मित्रांनो एक प्रश्न मी विचारतो, तुम्ही आज रोजी ज्या काही म्युच्युअल फंड काढले असतील, SIP काढले असतील, तुम्हाला माहीत आहे का की त्यामध्ये कोणत्या कंपन्या आत आहेत, त्या कंपन्यांचा परफॉर्मन्स काय आहे आणि तुम्हाला ज्यांनी तुमची SIP open केली, जे तुम्हाला Shares बाय सेल करायचे जे सल्ले देतात त्यांनासुद्धा माहिती आहे का की कोणत्या कंपन्या त्याच्यात आहेत आणि त्याचं ॲनालिसिस तुम्हाला किंवा सदरहू व्यक्तींना येतो का, हे महत्त्वाचं आहे. किंवा मग चांगली लिस्ट पाहिली आणि चिटकून दिली आणि तुम्ही चिटकून घेतली, हे चालणार नाही. तर मित्रांनो, याच्यासाठीच तुम्हाला संपर्कात राहणे गरजेचे आहे. म्हणूनच म्हटलेलं आहे की एकदम म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवू नका, त्या मानाने शेअर्समध्ये काहीतरी परतावा मिळेल. तुम्हाला जो सल्ला मिळेल तो अंमलात आणण्यापूर्वी आपण या व्हिडिओतील काही मुद्दे, विचारात घेतलेल्या गोष्टी आणि परिमाणं तुम्ही लक्षात घ्या. मागील व्हिडिओसुद्धा जरूर पहा, त्यातसुद्धा अत्यंत महत्त्वाचे विषय मांडलेले आहेत. केवळ त्या सल्ल्यावर, इतर व्यक्तीच्या सल्ल्यावर अवलंबून राहू नका. मी एका व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये याची माहिती दिलेली आहे, तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर हे अगदी चुटकीसरशी कळेलच असे नाही, तर मागच्या 10 वर्षाचे रेशोज तुम्हाला कोणत्या पद्धतीने मिळतील हे अगदी तुम्ही माहिती करू शकता. तर त्याच्या आधारे आणि आर्थिक कल कसा होता कंपन्यांचा हे सुद्धा समजू शकेल. तुम्ही सल्ला कोणाकडून घेता हे तितकं महत्त्वाचं नाही, कंपनीबद्दल प्राथमिक आर्थिक माहिती तुम्हाला आलीच पाहिजे, जे आम्ही जो कोर्स आहे आमचा तो त्याच्यामध्ये देत असतो. तर गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही हे ट्युटोरियल्स नजरेखालून घाला. एकदा गुंतवणूक केलीत की त्यावर सतत लक्ष ठेवा, रोज भाव बघत बसू नका. त्या कंपनीचं व्यवस्थापन आपल्या मुलाखती प्रतिक्रियांमधून कोणती दिशा दाखवते आहे, त्याबद्दल काय छापून येत आहे, कंपनीने आपलं आर्थिक प्रारूप मध्येच बदललं नाही ना, याकडे लक्ष असू द्या. कंपनीचे तिमाही अहवाल नक्कीच वाचा, त्याचं विश्लेषण करा, ते कसं करतात याबद्दल संपर्कात राहा. तर तिसरा जो मुद्दा आहे तो कोणता, तुम्ही नोकरीत इतके व्यस्त आहात की एखादा तासही तुम्ही शेअर मार्केटच्या अभ्यासात घालवू शकत नाही. जरी वेळ घालवलात तरी तुम्हाला तो विषय कंटाळवाणा वाटतो. या परिस्थितीत तुमच्याजवळ दोन पर्याय आहेत, विश्वासू अनुभवी सल्लागार नेमा किंवा सरळ म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवून टाका, परंतु चांगल्या प्रकारे ॲनालिस केलेला म्युच्युअल फंड आणि योग्य व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला म्युच्युअल फंड. कारण की मधात ज्या उलाढाली होतात तेव्हा काय करायचं हा सुद्धा प्रश्न असतो. जर तुम्ही सल्लागाराची मदत घेणार असलात तर शेअरमधील गुंतवणूक केव्हाही चांगली, त्यातून परतावासुद्धा जास्त मिळू शकतो. एखाद्याने Shares आणि म्युच्युअल फंड अशा दोन्ही प्रकारात गुंतवणूक केली तर पोर्टफोलिओमध्ये शेअर्सची बाजू वजनदार दिसेल. याचं कारण काय आहे तर मी याच्यासाठी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यामध्ये फंड मॅनेजर आणि ब्रोकर्स तुम्हाला कसे गुंतवून ठेवतात आणि तुम्ही सरासरी नफ्यातच खुश राहता. तर त्यामागची कारणं आपण पुढे सुद्धा पाहणार आहोतच. त्यामुळे या परिस्थितीत तुम्ही सल्ला घेऊन शेअर्समध्ये गुंतवणूक केलेली जास्त बरी आणि तुम्हाला त्याचा ॲनालिसिस आलेला पाहिजे. असा निर्णय एकट्याने घेऊ नका. त्यामागे शिस्त, संयम, अनुभव आणि माहितीची अत्यंत आवश्यकता असते. फुकट मिळणारे सल्ले किंवा वारंवार खरेदी विक्री या जाळ्यात अडकू नका. तुमचं नुकसान होईल, तुमचा पैसा अडकून जाईल. तुमचा कष्टाने कमावलेला पैसा जपून वापरा, काळजीपूर्वक गुंतवा. विश्वासू सल्लागार मिळाला नाही तर सरळ म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवा, परंतु त्याचीसुद्धा सविस्तर माहिती घेतल्यावरच. बाजारात हजारो प्रकारचे म्युच्युअल फंड्स आहेत, तो निवडताना तुमची गरज पाहूनच निवडा. मित्रांनो, तुमची गरज काय आहे हा कोणीच विचार करत नाही. समोरच्याची जी आवश्यकता आहे तुमच्याकडून त्याचा लोक विचार करत असतात. त्यामुळे मी तळमळीने तुम्हाला हेच सांगतो की सल्लागार तुम्ही स्वतःचे स्वतः बना. नाही असाल तर कसं बनायचं हे शिकून घ्या. तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्याला सल्लागाराची खरंच आवश्यकता आहे का? आपण जे शिकलो त्यावर आधारित प्रत्येकाची गुंतवणूक निर्णय स्वतंत्र असावा लागतो आणि त्यासाठी आपल्या शिक्षणावर आणि ज्ञानावर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. स्वयंघोषित सल्लागारांचा पाश न गाठता आपल्या मेहनतीने आणि समजून घेतलेल्या पद्धतींनी शेअर मार्केटमध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. साध्या पद्धतीने दिवसातून काही तास समर्पित करून शिकता येते. म्हणून सल्लागारांच्या सापळ्यापासून दूर राहा, चमक दमक याच्यापासून दूर राहा. मित्रांनो, जे चमकते ते सर्व सोने नसते, त्यामुळे तुम्ही अनुभवी गुरुकडूनच सल्ले घ्या. आपल्या पैशाचे योग्य व्यवस्थापन करा आणि सावधपणे गुंतवणूक करा. शेअर मार्केट शिकण्यासाठी मेहनत, वेळ आणि समज आवश्यक आहे. आपली आर्थिक भविष्यातील दिशा घ्या आणि यशस्वी होण्यासाठी तयारी करा. आपल्याला अधिक मार्गदर्शन हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली माहिती वाचून त्यानुसार संपर्कात राहा. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.